मित्रांनो नमस्कार, ई स्टडी सेवनमध्ये मी आपले स्वागत करतो आणि आज घेऊन आलो आहे puzzel टू. याआधी एक puzzel झालेले आहे. या पझलमध्ये आपण तीन puzzel बघणार आहोत. चला बघूया पहिली puzzel. याआधी पहिली एक puzzel झालेली आहे म्हणून मी याला puzzel दोन असे नाव दिलेले आहे. तर हे आपल्या व्हॉट्सअपवर आपण puzzel बघितली असेल. इथे हे दिलचं चिन्ह दिलेले आहे, लाल, निळे आणि हिरवे अशा प्रकारचे दिले आहे. आणि आपल्याला हे ग्रीन कलरचं जे आहे ते आपल्याला त्याचं किंमत किती आहे ते काढायची आहे. मित्रांनो आपल्याला एक ग्रीन कलरचं जे दिल आहे त्याचा आपल्याला किंमत काढायची असल्यामुळे यामध्ये कॉमन बघायचं का ग्रीन कलरचं कशामध्ये दिलं आहे. आता हे एक लाईन आणि या दोन लाईनमध्ये ग्रीन दिलेलं आहे, म्हणून आपण काय करू, हे दोन नंबरचे जे आहे त्याला पहिले घेऊ. ओके, म्हणजे हे ग्रीन कलरचं दिल गुणेला हे ब्ल्यू आणि ग्रीन कलरचं. परत त्यानंतर हे जे तिसरी लाईन आहे रेड आणि ग्रीन याला गुणेला ते तिसरं पण घेऊ. अशा प्रकारे गुणेला हे तीन घेतले. तसंच हे लेफ्ट साईड झाली. आता राईट साईडला काय करू, राईट साईडला पण छत्तीस गुणेला बत्तीस करून घेऊ. छत्तीस गुणेला बत्तीस बरोबर. आता यामध्ये बघा हे चारही जे दिल आहे याचा जर गुणाकार केला किंवा यामध्ये कॉमन हे दोन दिल आहे आणि गुणाकार असल्यामुळे हे ग्रीन जे आहे त्याचा स्क्वेअर होणार, म्हणून याचा स्क्वेअर गुणेला उरलेले इथं आता हे रेड एक आणि त्यानंतर हे ब्ल्यू, ठीक आहे, असे लिहून घेतले. परत इकडे राईट साईडला छत्तीस गुणेला बत्तीस हे लिहून घेऊ. ठीक आहे, आता या यामध्ये बघा हे ग्रीन कलरचं एक दिल आणि त्याचा स्क्वेअर गुणेला रेड गुणेला ब्ल्यू दिलेला आहे. आपल्याला हे रेड आणि ब्ल्यूची किंमत दिलेली आहे. हे बघा पहिल्याच लाईनला दिलेली आहे रेड गुणेला ब्ल्यू बरोबर याची सेवन्टी टू म्हणजे बहात्तर किंमत दिलेली आहे. हे बहात्तर किंमत या ठिकाणी आपण ठेवून देऊ. हे जसं तसं गुणेला बहात्तर आणि बरोबर होणार छत्तीस गुणेला बत्तीस. ओके, त्यानंतर आता बहात्तर याला भागेला जाईल, हे जसं तसं बरोबर छत्तीस गुणेला बत्तीस आणि भागेला बहात्तर. आता इथं भाग देऊ, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर आणि या बत्तीसला परत दोनने जर भाग दिला तर बे एक बे आणि हे येईल सोळा. म्हणजे हे जे ग्रीन कलरचं दिल आहे याचा स्क्वेअर म्हणजे सोळा, म्हणजेच दिल म्हणजे याचा आपलं वर्गमूळ काढावं लागेल सोळाचं, ते येणार चार. अशा प्रकारे या ग्रीन दिलची आपण इथे किंमत काढलेली आहे. तसंच हे जर किंमत आता याच्यामध्ये ठेवलं कुठं तर परत आपल्याला दुसऱ्या दिलची जी किंमत आहे ते पण आपल्याला काढता येईल. इथं जर सपोज ठेवलं चार तर बत्तीस गुणिला चार, चार आठ बत्तीस याची किंमत आठ निघणार. परत इथं जर आठ ठेवलं तर आठ नऊ बहात्तर याची किंमत नऊ निघणार. अशा प्रकारे आपल्याला बाकीच्या पण किमता काढता येते. चला नेक्स्ट बघूया.
परत हे एक puzzel आहे क्रमांक तीन. यामध्ये बघा इथं येलो ॲपल दिलेला आहे पिवळ्या कलरचा, त्याची आपल्याला किंमत काढायची आहे. इथं रेड दिलेला आहे, बाकी सर्व सारखे आहेत. तर याची किंमत काढायची असल्यामुळे आणि किंमत आपल्याला या पहिल्या लाईनवरूनच काढता येते. फक्त इथं एवढं आहे की हे रेड ॲपल आहे याची किंमत आपल्याला चेंज करावं लागेल या दुसऱ्या नंबरच्या या स्टेटमेंटवरून. तर ते जर आपण चेंज केले, इथं जर सर्व पिवळे झाले तर मग आपण एका पिवळ्या याची करू शकतो. त्याच्यामुळे आपण पहिले काय करू, या रेडची किंमत इथं आपल्याला बदलवायची असल्यामुळे या रेड ॲपलची किंमत काढून घेऊ. ठीक आहे, हे रेड ॲपल बरोबर हे पिवळा आणि इकडे हे दोन आहे, हे वजा जाईल म्हणजे मायनस दोन होईल, हे वजा दोन. ठीक आहे, आता आपल्याला याची किंमत भेटली का रेड ॲपल बरोबर येलो ॲपल मायनस टू, हे आपल्याला किंमत भेटली. हे जे आहे ॲपल रेड ॲपल याची जी किंमत आहे हे आपण इथे बदलून घेऊया. हे किंमत या उदाहरणामध्ये ठेवू. आता हे रेड आहे याच्या ठिकाणी ठेवू आपण ॲपल वजा दोन, हे इथे चेंज केली. परत या दुसऱ्यासाठी पण आपण तेच किंमत ठेवू अधिक अशा प्रकारे, आणि तिसऱ्यासाठी पण परत तीच किंमत ठेवून घेऊ. ओके, अशा प्रकारे आणि बरोबर आणि राईट साईड जसच्या तशी. आता बघा यामध्ये हे येलो ॲपल इकडे एक कटला आणि इकडे पण कटला, कारण हे वजा अधिकचे चिन्ह आहे, त्याच्यामुळे हे एक एक कॅन्सल. परत हे दुसरा ॲपल आणि हे पण कॅन्सल झाला इथं. ठीक आहे, आता यामध्ये फक्त एक पिवळ्या कलरचा ॲपल राहिलेला आहे आणि वजा दोन वजा दोन वजा दोन हे होईल वजा सहा बरोबर इकडे शिल्लक राहिलेला एक बरोबर, म्हणजे पिवळा ॲपल बरोबर एक, हे इकडे गेल्यावर अधिक होणार अधिक सहा बरोबर सात. अशा प्रकारे आपल्याला या ॲपलची किंमत काढता येते. चला त्यानंतर बघूया. नंतर हे एक जे क्वेश्चन आहे, puzzel आहे, हे वारंवार व्हॉट्सअपवर फिरताना मला दिसते म्हणून याला पण मी घेतलेलं आहे. बघा इथे तीन रेड फुल दिलेले आहे, तीन फुल बरोबर साठ बरोबर साठ दिले आहे, म्हणजे इथं सरळ होणार का तीन फुल बरोबर साठ, म्हणजेच हे होणार एक फुल बरोबर साठ भागेला तीन, म्हणजेच याची किंमत येणार वीस, म्हणजे एका फुलाची किंमत आपल्याला वीस भेटली. आता या फुलाची किंमत जे वीस आहे ते आपण या दुसऱ्या नंबरच्या स्टेटमेंटमध्ये ठेवून घेऊया. वीस याच्या ठिकाणी आपण वीस ठेवली आणि हे एक फुल आणि हे दुसरं सारखे आहे म्हणून याला दोन वेळा लिहिलं अधिक दोन. ठीक आहे, हे दोन ब्ल्यू फुल जे आहे ते निळ्या कलरचं आणि बरोबर तीस. ठीक आहे, अशा प्रकारे लिहिलं. आता हे वीस याला मायनस जाईल म्हणजेच एक फुल बरोबर तीस मायनस वीस आणि हे भागेला दोन जाईल अशा प्रकारे. म्हणजेच एका फुलाची किंमत हे तीस, तीसमधून वीस गेले, दहा राहिले भागेला दोन म्हणजे पाच, म्हणजे एका फुलाची किंमत आपल्याला पाच मिळणार. आता हे पाच किंमत जी आहे एका फुलाची, निळ्या फुलाची, हे परत या तिसऱ्या नंबरच्या स्टेटमेंटमध्ये ठेवू. ठीक आहे, इथं पाच ठेवली, वजा हे दोन सनफ्लॉवर जे फ्लॉवर दिले पिवळ्या कलरचे बरोबर तीन. नंतर हे तीन लेफ्ट साईडला जाणार आणि फुलं राईट साईडला येणार. याची मायनस आहे ते प्लस होणार, हे मायनस होणार, म्हणजे पाच वजा तीन बरोबर हे दोन फुलं. ठीक आहे, परत इथे आता दोन उरणार, दोन बरोबर हे दोन फुलं. आता या दोन फुलाची किंमत जर दोन असेल तर एका फुलाची किंमत राहणार एक. अशा प्रकारे आपल्याला आता हे रेड फुल आहे त्याची पण, लाल फुलाची पण किंमत भेटली, निळ्या फुलाची पण किंमत आपल्याला इथं पाच भेटली आणि या पिवळ्या फुलाची पण किंमत आपल्याला पाच भेटलेली आहे, एक भेटलेली आहे सॉरी. ठीक आहे, आता या सर्व किमती आपण या चौथ्या नंबर जे आपल्याला क्वेश्चन सोडवायचा आहे, उत्तर काढायचं आहे, त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. एका फुलाची किंमत एक आपण इथं ठेवली आहे या पिवळ्या फुलाची, अधिक या रेड फुलची किंमत आपण लाल फुलाची इथं किंमत वीस काढलेली आहे म्हणून वीस ठेवू, आणि इथं गुणेला या फुलाची किंमत आपण इथं पाच काढलेली आहे. पण मित्रांनो फुलामध्ये अशा उदाहरणामध्ये बारीक निरीक्षण करणे फार महत्त्वाचे आहे, कारण हे जे फूल आहे निळ्या कलरचं हे फूल आणि हे वरील फूल याच्यामध्ये फरक आहे. कारण या वरच्या फुलाला पाच पाकळ्या आहे आणि या हे जे खालच्या क्वेश्चनमध्ये फूल दिलेलं आहे चार पाकळ्या. या पाच पाकळ्यासाठी जी किंमत दिली आहे ते पाच आहे असं समजायचे. म्हणजे एका फुलासाठी पाच आपण काढलेली आहे, पण हे पाच पाकळ्या मिळून पाच झालेले आहे असं त्याची अर्थ आहे. म्हणून इथे चार पाकळ्या असल्यामुळे इथं आपल्याला चार घ्यावं लागेल. आता हे जर सोडवलं तर पहिले गुणाकार वीस चौक ऐंशी एक एक्क्याऐंशी, अशा प्रकारे हे आपल्याला इथे आन्सर काढता येतं. मित्रांनो धन्यवाद. यामध्ये आपण तीनच puzzel बघितलेले आहे आणि हे चॅनल जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर कृपया Subscribe करा. धन्यवाद.